Thane महापालिकेकडून नालेसफाई झाली नाही, ठाणेकरांकडून पालिकेच्या दाव्याची पोलखोल करण्यात आलेली आहे. नालेसफाईबाबत आधीच ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी काही आरोप केले, त्यानंतर आता याबाबतची पोलखोल देखील करण्यात आली आहे.
जे दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त आहेत अक्षय गुर्दे यांची ही प्रमुख जबाबदारी आहे की त्यांनी दिव्यातले प्रमुख नाल्यांची त्यांनी सर्वे करायला पाहिजे होता, त्यांनी पाहणी दौरा करायला पाहिजे होता, पण तो त्यांनी केलेला नाही. ते फक्त महापालिकेच्या AC केबिनमध्ये बसतात आणि महापालिकेचा महिन्याच्या महिन्याला पगार घेण्याचं ते काम करतात. तरी अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई हवी, यासाठी काल आम्ही आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांना निवेदनपत्र दिलेले आहे की तात्काळ अक्षय गुर्दे यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.